कैलासवासी दादा म्हणजेच आपले दिगंबर शेठ भेगडे यांच्या प्रथम पुण्यस्मरण सोहळ्याच्या निमित्ताने आणि स्मारक अनावरणाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले केंद्रीय मंत्री माननीय रावसाहेब दानवे पाटील, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी आदरणीय चंद्रकांत दादा पाटील, लोकप्रिय खासदार श्रीरंग अप्पा बारणे, आमदार उमाताई खापरे, आमदार राहुलदादा कुल, ज्यांची कीर्तन सेवा झाली ते हबप समाधान महाराज, हबप साहेबराव महाराज, हबप सुदाम महाराज, हबप पंकज महाराज, संजय बाळा भेगडेजी, रवींद्र भेगडेजी, मनोहर भेगडेजी, प्रशांत भेगडेजी, बापूसाहेब भेगडे, गणेशभाऊ भेगडे, बबनरावजी भेगडे, शंकरभाऊ जगताप, शंकरराव शेलार, मंगलदास बांदल, आशाताई बुचके, रघुवीर शेलार, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित कैलासवासी दादांवर प्रेम करणाऱ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, दादांना जाऊन एक वर्ष पूर्ण झालं आणि आज त्यांच्या स्मारकाचं अनावरण आपण या ठिकाणी केलं आहे. खऱ्या अर्थानं एक समर्पित अशा प्रकारचं जीवन जगलेले कार्यकर्ते, नेते म्हणून आपण दादांकडे पाहू शकतो. ते आणि मी एकत्रच विधानसभेमध्ये निवडून गेलो आणि 99 साली निवडून आल्यानंतर ज्यावेळेस सगळ्यांचा परिचय झाला त्यावेळेस त्यांनी देखील आपला परिचय दिला. एक अतिशय सामान्य शेतकऱ्यासारखा त्यांचा पेहराव, डोक्यावरची पांढरी टोपी आणि अतिशय निर्मळ भाव चेहऱ्यावर, अशा प्रकारचे दादा पहिल्यांदा तेव्हा माझी भेट झाली आणि त्यानंतर सलग 10 वर्ष आम्हाला सोबत काम करता आलं. ते बसायचे पहिल्यांदा त्यांच्या पाठीमागे मी बसायचो, नंतर पुढच्या रांगेत मी गेलो आणि पूर्ण वेळ विधानसभेमध्ये बसून आपलं कामकाज असो की नसो त्या ठिकाणी सगळ्या कामकाजामध्ये सहभागी व्हायचं, आपले विषय हे स्पष्टपणे नेटाने आणि थोडक्यात मांडायचे.
आणि विशेषतः त्यांची ही खासियत होती की जे विषय ते मांडायचे ते विषय ते इतक्या चांगल्या प्रकारे आणि स्पष्टपणे मांडायचे की समोरचे मंत्री देखील त्यांच्या मांडण्याची दखल घ्यायची. आणि म्हणून एक अतिशय वेगळं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व हे दादांचं आपल्याला पाहायला मिळालं. आताच सगळ्यांनी सांगितलं, खरं म्हणजे पहिल्यांदा दुसरं कोणाचं तिकीट घोषित झालं होतं, पण नंतर निर्णय झाला दादांनी लढायचं, दादा लढले, दादा निवडून आले. आणि ज्याचा सगळ्यांनी उल्लेख केला की पंढरीचा वारकरी विधानसभेचा मानकरी अशा प्रकारचा जो नारा दिला, हा पंढरीचा वारकरी विधानसभेत पोचल्यानंतरही पंढरीचा वारकरीच राहिला, तो मानकरी कधी झालाच नाही. त्यांच्या संपूर्ण आयुष्यात तुम्ही जर त्यांचं व्यक्तिमत्व बघितलं तर वारकरी म्हणून एखाद्या व्यक्तीला जी बिरुदावली मिळते, वारकरी कोणालाही म्हणवता येतं, पण वारकऱ्यासारखं वागणं कठीण असतं. आणि जीवनामध्ये जेव्हा मोठी पदं मिळतात, मान मिळतो, सन्मान मिळतो, चार माणसं मागे पुढे वावरतात, चार माणसं हाजी हाजी करतात, त्यावेळी आपलं वारकरीपण टिकवणं हे देखील अत्यंत कठीण असतं. पण या सगळ्या काळामध्ये त्यांच्यातला वारकरीच आपल्याला पाहायला मिळाला, हे खरं त्यांच्या व्यक्तिमत्वाचं वेगळेपण आपल्याला पाहायला मिळतं. आणि अतिशय शिस्तीत अशा प्रकारचं त्यांचं काम नेहमीच राहिलं. पक्षाकरता समर्पित जीवन, ज्यावेळेस पक्षाने निवडणूक लढली, ज्यावेळेस सांगितलं आपल्याला नवीन नेतृत्व तयार करायचं आहे, त्याही नेतृत्वाच्या पाठीशी तितक्याच ताकदीनं खंबीरपणे उभं राहण्याचं काम त्यांनी केलं. आणि आता मी आमदार नाही तर माझं काम संपलं असं कधीच ते वागले नाही. ते आमदार नसले तरी जे काही मूलभूत प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन सातत्याने त्या प्रश्नांचा पाठपुरावा ते करतच राहिले. मी देखील मुख्यमंत्री असताना अनेक वेळा ते माझ्याकडे यायचे, बाळाभाऊंसोबत यायचे, रविभाऊंसोबत यायचे, वेगवेगळ्या वेळी कधी स्वतः यायचे आणि त्यांचा स्वतःचा कधी प्रश्न नसायचाच. पण आपल्या भागातले मग धरणग्रस्तांचे प्रश्न असतील किंवा ज्याचा उल्लेख या ठिकाणी झाला जमीनग्रस्तांचे प्रश्न असतील, असे वेगवेगळे प्रश्न घेऊन त्या ठिकाणी त्या प्रश्नांची सोडवणूक झाली पाहिजे याकरता खऱ्या अर्थानं ते सातत्याने त्या ठिकाणी यायचे. आणि पूर्णपणे त्यांच्या मनामध्ये.